राहुरी विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा कमळ फुलले. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांनी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचा तब्बल चौतीस हजार चारशे सत्याऐंशी मताधिक्यानं पराभव करत बाजी मारली आणि राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघात तिसऱ्या वेळेस आमदार म्हणून निवडून आले. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघातून एका तेरा एकूण तेरा उमेदवारांनी निवडणूक लढवली. मात्र खरी लढत ही महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे व महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांच्यामध्येच झाली. विशेषतः कर्डिले यांनी राहुरी परिसरातील तनपुरेंच्या बालेकिल्ल्यात मुसंडी मारत तनपुरेपेक्षा पाच हजारने अधिकची मतं मिळवली. परिणामी कर्डिलेंचा विजय सुकर झाला. राहुरीकरांनी दिलेलं मताधिक्य तसेच नगर व पाथर्डी परिसरातील मतदारांनी भरभरून मते दिल्यानं कर्डिलेंना विजयी मताधिक्य मिळवता आले. राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये कर्डिले व तनपुरेमध्ये आरोप व प्रत्यारोपाच्या मोठ्या फैऱ्या झडत होत्या. गुंडगिरी, दहशत व दडपशाही असे आरोप होत विकास कामांच्या बळावर दोन्हीकडून आमदारकी मिळवण्यासाठी प्रयत्न झाले. माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी मागील अडीच वर्षाच्या मंत्रिपदाच्या काळात केलेली विकास कामं तसेच विरोधी पक्षात राहूनही विकास शासनाकडून निधी मिळवत राहुरी परिसरासह मतदारसंघात विकास कामं केल्याचं दाखवून दिले होते. तर कर्डिले यांनी महायुतीची सत्ता येताच शासनाच्या योजनांच्या मार्फत घरोघर जाऊन प्रचार यंत्रणा राबवली होती. राहुरीकरांनी मात्र कर्डिलेंच्याच पारड्यात आपली मतं टाकली. आज मतमोजणीच्या दिवशी पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर राहिले. राहुरी शहर व बारागाव नांदूर गट वगळता इतरत्र सर्वच ठिकाणी तनपुरेंपेक्षा कर्डिलेंनीच अधिक मताधिक्य घेत वांबोरीपर्यंत पाच हजारांपेक्षा जास्त मते घेतली आणि नगर व पाथर्डी भागातील मतदारांनी जवळपास तीस हजारांचं मताधिक्य दिलं. त्यामुळे जवळपास पस्तीस हजारांच्या फरकानं शिवाजीराव कर्डिले यांचा विजय झाला.
राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघात ज्यावेळेस शिरीना सर्वांनी भाग घेतला त्यावेळेस राजूभाऊ शेटे असतील, धनराज गाडे असतील, भास्करराव गाडे असतील, तिकडचे संभाजीराव पालवे असतील, काशीनाथ लवांडे असतील, या तालुक्यातला जनतेने पाच वर्ष नामदार प्राजक्तदादा तनपुरे यांचा अनुभव घेतला. म्हणून या तालुक्यातली मंडळी एकवटली. ह्या तालुक्यातली मंडळी एकवटल्यानंतर लाडक्या बहिणीला तुम्ही भरपूर सांगितलं, तेल वाढलं, साखर वाढली, पण लाडक्या बहिणीला माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, सर्वांनी लाडक्या बहिणीची एक आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिना चालू केला. पी एम योजनेमार्फत मोदी सरकारने हे केलं. डॉक्टर सुजय विखेंनी सुद्धा या तालुक्यात दुधाच्या बाबतीत सात रुपये अनुदान त्यांना दिलं, म्हणून ही सारी घटना जुळली. हिंदुत्वाचा वाद या तालुक्यामध्ये पाच टक्के वाढला, म्हणून दलित, मागासवर्गीय अनेक समाज ह्या इलेक्शन मधले एकवटले, म्हणून कर्डिले साहेबांचा दैदिप्यमान विजय करण्यामध्ये कर्डिले साहेबांनी कार्यकर्त्यांना सक्त ताकीद दिली होती. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये ज्या पद्धतीनं कर्डिले साहेबांनी इलेक्शन केलं तेच इलेक्शन दोन हजार चोवीस ला केलं, म्हणून हा विजय कर्डिले साहेबाला दैदिप्यमान आहे. आणि परमेश्वरांनी त्यांना एक नंबरचं राधाकृष्ण विख्याला नंबर एक नंबरचं दिलं, म्हणून ह्या तालुक्यामध्ये राहता आणि शिर्डीमध्ये वास्तविक आता नामदार साहेब विखे कुटुंब हे लोखंडाचं सोनं करायची ताकद ते परीश आहे. परीश त्यांनी या नगर जिल्ह्यामध्ये किती जागा आणल्या, काय आणल्या हे पवार साहेबाला समजणार आहे. पवार साहेबाला अजून ज्ञान आलं नाही. आजही आजही अहमदनगरचं अहमदनगर नाव ठेवण्यात तो म्हणतो इलेक्शन झाल्यावर करू, पण अहिल्यानगर नाव देण्याचा वाटा, औरंगाबादचं संभाजीनगर नाव देण्याचा वाटा महायुती सरकारचा आहे. म्हणून सारा समाज एकवटलेला आहे. उद्याच्या बाबतीत महायुतीचं सरकार होणार आहे आणि त्या सरकारमध्ये नामदार साहेब आणि कर्डिले साहेब.
राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघ हा जो आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांचा हा विजयाचा गुलाल आहे. अरे ही सत्याचीच लढाई होती आणि तीच झाली. त्यामुळे कर्डिले साहेबांचा विजय हा निश्चित झालेला आहे, त्याबद्दल कुठलीही शंका नाही. हा विजय सत्याचाच झालेला आहे.
आलेलो आहे. आज साहेबांनी गेल्या पंचवीस वर्षापासून जे राहुरी मतदारसंघामध्ये काम केलं आणि ते काम करीत असताना साहेबांनी प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना जवळ घेऊन काम करण्याचा प्रयत्न केला. परंतु ह्या इलेक्शनमध्ये असं दिसून आलं की बहुतेक समाज हा साहेबांच्या मागं नव्हता. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, साहेबांनी आज गरुडाप्रमाणे सगळ्यांना एकत्र घेऊन काम करण्याचं काम केलं. परंतु काही परंतु काही लोकांनी काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी साहेबांच्या चिखलात पडलेल्या उंदराप्रमाणे साहेबांनी त्यांना बाहेर काढलं आणि आपल्या पंखाखाली घेतलं. पण ऐन वेळेस ऐन वेळेस ज्या वेळेस साहेबांना उडान घ्यायची वेळ आली त्यावेळेस त्यावेळेस तुम्हाला सांगतो, त्या लोकांनी साहेबांचे पंख कापण्याचं काम केलं. परंतु जनतेने जनतेने त्याचा कौल दिला. साहेबांचे जरी काही पंख तुटले असतील परंतु राहुरी मतदारसंघामध्ये संदीप कर्डिले सारखा एकदम त्यांचा जवळचा पुतण्या आता बलाढ्य ताकदीने त्या ठिकाणी उभा राहिला. आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे उभा राहिले आणि साहेबांना पुन्हा नवीन पंख देण्याचं काम केलं.
सर्वसामान्य जनतेने दिलेला कौल आहे. प्रथमतः मी राहुरीकरांचे अभिनंदन करतो का त्यांनी जे मतदान दिलं त्याबद्दल सर्व नगर तालुक्याच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो. कर्डिले साहेबांची ही कामाची पावती आणि जनतेने दिलेला कौल आणि सर्वसामान्य जनतेत फिरणारा माणूस या आधारावर जे मतदान झालं, आमच्या जेऊर गटातून दहा हजाराचं लीड घेऊन साहेब अजून पुढे जाणार आहेत अशी मी ग्वाही देतो.
विजयानंतर आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी मतमोजणी येऊन मतदार व कार्यकर्त्यांना भेटी घेतल्या. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष करत राहुरी कॉलेजपासून नगर मनमाड राज्य महामार्गावरून फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण करत मिरवणूक काढली. त्यानंतर शहरातून शनी चौकपर्यंत मिरवणूक काढली. यावेळी राहुरी नगर व पाथर्डी मतदारसंघातील महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.